नाशिक शहरात सध्या गणरायाचं आगमन उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात दिसत आहे. गणरायाचं आगमन नाशिक शहरासह सातपूर परिसरात देखील मोठ्या धूमधडाक्यात सुरू आहे. गणरायाच्या आरतीसाठी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी शरद शिंदे यांच्या हस्ते अनेक गणेश मंडळांच्या आरतीचा मान शरद शिंदे यांना मिळत आहे. श्रीराम गायत्री मंडळ, इच्छापूर्ती मित्रमंडळ, हनुमान मित्रमंडळ या सातपूरच्या प्रमुख मंडळांच्या आरतीचा मान काल सायंकाळच्या सुमारास शरद शिंदे यांना मिळाला आहे. यावेळी शरद शिंदे यांनी गणरायाची विधिवत पद्धतीने आरती केली आहे.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ
गणपती असेल.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
सर्वदा. सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते मा मुक्ता फळांची. दर्शन मात्रे मान स्मरणे पूर्ती. जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय देव. चंदनाचे ओटी कुंकुम केशरा मंजुळती गोळे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव. पीतांबर फळीवर वंदना सरस तोंड वक्रतुंड त्रिनयना दास सामाचा वार्ता सजना संकष्टे पावावे चिंतानी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव. कापूर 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 कापूर.
त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव विद्या बन्धु त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा राम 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 राम. गोपिका जानकी नायक हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम राम राम, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
दरम्यान या गणरायाच्या आरतीप्रसंगी परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.